लक्ष्मी विष्णू कामगार प्रतिनिधी असतील, सगळे कामगार बंधू आणि भगिनी यांना प्रथमतः मानाचा मुजरा करतो. एवढ्या लोकांनी जरी तुम्हाला फसवलं आतापर्यंत, आमदार, खासदार, मंत्री, संत्री, नगरसेवक, तरी तुमचे हौसले अजून बुलंद आहेत. जवळजवळ 200-250 लोक तुम्ही आता इथं जमलेला आहात. 3000 कामगारापैकी भरपूर जरी तुम्ही म्हणजे तुमचे प्रयत्न चालू आहेत की बाबा कुठंतरी एकजूट करायची आणि कुठंतरी आपल्या पदरात पाडून घ्यायचं, आपले घर असतील, पेन्शन असतील, हे तुमची तळमळ आहे. त्या तळमळ रास्त आहे, त्या तळमळीला आम्ही पात्र राहू, तुमच्या पाठीशी राहू. फक्त माझं म्हणणं काय माहिती का, आता काही कामगार जातात, काही कामगार येतात, तसं करू नका. काय हे बघा, एवढे दिवस तुम्ही 20 वर्ष 25 वर्ष झटलात, तुम्हाला कोणी न्याय मिळवून दिला नाहीत. आणि 2-3 आठवड्यात जर आम्ही लगेच न्याय मिळवून देणं म्हणजे कसं आहे, थोडं त्याला काहीतरी कागदपत्र जमा करावं लागतील, सगळे नोंदी बघावं लागतील, सगळे हे बघावं लागतील, वकिलांशी चर्चा करावं लागेल. न्याय तर तुम्हाला 100% मिळवून देणार. आता फार मोठं आंदोलन उभा करायचं, तुम्ही जर आत्ताच जर इकडे सरकार तिकडे सरकार केले तर ते होणार नाही. आदरणीय आमचे बच्चूभाऊ कडू असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपण हा मोठा लढा उभा करत आहोत. आतापर्यंत फक्त तुमच्याकडून पावत्या फाडल्या, स्वार्थ साधून घेतला, विष्णू मिल बंद पाडली, रात्रीतून सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी सगळ्यांना डिटेन केलं आणि मशिनरी घेऊन गेले. हे सगळं खरं आतापर्यंत चालत होतं. आता कोणाच्या बापाची भीती नाही. काय एक डोक्यात ठेवा, आता प्रहार तुमच्या मागे आहे. 100% तुम्हाला आम्ही न्याय मिळवून दिल्याशिवाय, मग तिथं आमचं रक्त जरी सांडलं, 15 दिवस महिना आम्ही जेलमध्ये जरी बसलो तर त्याला आम्हाला परवा नाही, लक्षात ठेवा. आता कामगारांची मिटिंग आहे म्हटल्यावर मी घरात चहा पण पिलो नाही, इथं आलो डायरेक्ट. आता चहा मागवलाय, पाणी सुद्धा मागवलंय सगळ्या कामगारांना. म्हणजे आम्हाला सुद्धा तुमची काळजी लक्षात ठेवा. माझ्या शेतात आता ऊस तोडणी चालू आहे, मला तिथून फोन आले सारखं सारखं मालक या या, तरी पण मी वेळात वेळ काढून, जसं तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून पाठिंबा देत आहात तसं आम्ही तुमच्या 100% तुमच्या विश्वासाला आम्ही सार्थ ठरणार. तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा 99% 99 पॉईंट प्रयत्न करणार. म्हटलं एखादा टक्का इकडे तिकडे झाला, मग मागच्या वेळेस पण मी तुम्हाला सांगितलं, काय कोणी आलं कोणी गेलं त्याला काय आम्हाला देणं घेणं फरक पडत नाही. लक्षात ठेवा, तुमच्याकडून कुठल्याही चहाची किंवा कुठल्याही एखाद्या रुपयाची आम्ही अपेक्षा करणार नाहीत. जे सांगितल्याप्रमाणे फॉर्म आहेत तुमचे, काही त्याच्यावर नाव, पत्ता बित्ता, ऍड्रेस, आधार कार्ड वगैरे ते व्यवस्थितपणे भरून घ्या यांच्या सगळ्यांकडनं. बाकीच्या कुठल्या कागदपत्राची असेल ती सगळी पूर्तता करा. आता आपली लढाई जवळ आलेली आहे, लक्षात ठेवा.
आता आपल्याला समोर दिसत आहे आपलं यश. फक्त पाठीमागं सरकू नका, व्यवस्थितपणे तुम्ही आता जसं जमलात तसं सगळ्यांना आता एक नाही दोन, दोन नाही चार, प्रत्येकाने आपले मोबाईल असतील काय असतील, प्रत्येक कामगारांना सांगा, प्रत्येक कामगाराला जमा करा. आणि आपण या प्रहारच्या माध्यमातून, प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपली लढाई उभी झालेली आहे. आता फक्त तलवारी उपसायच्या म्यानातून आणि समोरच्याला धारातीर्थी करायचं आहे आणि समोरच्याला पाडायचं आहे आणि सरकारकडून आपली मागणी मान्य करून घ्यायची आहे. सगळ्यांना घरं मिळणार, 100% मिळणार म्हणजे मिळणार. तुमची पेन्शन 100% वाढणार म्हणजे वाढणार. मग त्यात आमचा जीव जरी गेला तरी आम्ही कुणाच्या बापाला घाबरणार नाही, कुणा परत तुम्हाला मागं सरकणार नाही, एवढी मात्र तुम्हाला ग्वाही देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.